नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे कोंबडी वडे. आता मंडळी कसं आहे माहिती आहे काय, आम्ही लहान असताना का नाही वडाच्या झाडाला लागतात का काय असं वाटायचं, पण तसं काय नाही मंडळी. तर हे आहेत कोंबडी वडं, जसं इडली वडा, त्यानंतर इडली सांबर, त्यानंतर तुम्हाला सांगतो वडा सांबर, भजी सांबर जसं असतं का नाही तसं हे कोंबडी वडा आहेत. म्हणजे कोंबडीच्या रस्स्याबरोबर वडा खायचं, त्याला कोंबडी वडा म्हणतात. आता बऱ्याच मंडळींना हे माहीत आहे, पण मंडळी का नाही तरीसुद्धा आज आपण हे पदार्थ करणार आहे, कारण ज्यांना माहीत नाही का नाही कोंबडी वडा म्हणजे नेमकं काय, तर ते आजच्या रेसिपीतनं तुम्हाला बघायचं आहे. चला मंडळी ते सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी मंडळी एक महत्त्वाचं सांगतो, आजच्या व्हिडिओमध्ये का नाही संपूर्ण व्हिडिओतला एक प्रश्न व्हिडिओच्या शेवटी विचारला जाणार आहे आणि त्याचं बरोबर उत्तर सर्वात पहिल्यांदा जी कोण कमेंट करेल काय त्यांच्यासाठी आपण देणार आहे आपलं गावाकडचे टेस्ट मसाला. मंडळी त्यामुळं का नाही व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक ऐका, बघा आणि व्हिडिओच्या शेवटी सर्वात पहिल्यांदा कमेंट आपली पडेल ह्याची काळजी घ्या आणि हे मसाला जिंका. कसं म्हणत्यास?
होय.
हां, चला आता करूयात रेसिपी आणि व्हिडिओच्या शेवटी तो प्रश्न तुम्हाला ऐकायला मिळेलच.
तर आज आपण बनवणार कोंबडी वडे आणि चिकन रस्सा. तर कोंबडी वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे चिकन घेतलेले आहे आणि इकडे कोंबडी वडीसाठी आहे ना आपण इकडे बेसन पीठ घेतलेले आहे, गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण तांदळाचं पीठ सुद्धा घेतलेले आहे आणि इकडे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता थोडंसं रवा सुद्धा घेतलेले आहे, मीठ, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, धने घेतलेले आहे आणि हळद, हळद पावडर, जिरं आणि मेथी घेतलेली आहे, कोथिंबीर आणि लवंग दालचीन मिरं घेतलेले आहे आणि थोडंसं आहे ना आपण हे तीळ घेतलेले आहे, धने घेतलेले आहे आणि इकडे तुम्ही बघू शकताय कांदा, खोबरं आणि आलं लसूण घेतलेले आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. बघा, आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आहे ना आपण इकडे धने घेतलं होतं ना, धने घालूया आणि मेथी घेतले, मेथी घालते, जिरं घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना हे मसाला बारीक करून घ्यायचा, आपल्याला पूर्ण बारीक व्हायला पाहिजे. हे बघा, आता आपण हे धने आणि मेथी वगैरे आपण आहे ना पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे, जिरं वगैरे. आता आपण हे काढून घेते. हे बघा, आता आपण काटवट घेतलेले आहे. आता आपण वडीसाठी आहे ना आपण पीठ मळून घेऊया. इकडे बघा तांदळाचं पीठ घेतलेले आहे ते घालते, ज्वारीचं पीठ घालूया, गव्हाचं पीठ, बेसन पीठ घालते आणि इकडे आपण रवा घेतला होता ना रवा घालूया. रवा घातल्यामुळे ना मस्त खुसखुशीत होतात वड्या. आणि इकडे आपण आता हे धने हे सगळं बारीक करून घेतलं तर मसाला ते घालते, धने, मेथी, जिरं. ह्यामध्ये आपण थोडंसं हळद पावडर घालूया, चवीपुरतं मीठ. चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. हे सगळं पीठ आहे ना चांगलंसं सगळं एकजीव व्हायला पाहिजे.
आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण इकडे चुलीवरती आहे ना एका मातीच्या भांडीत पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी गरम झालंय का बघूया. हे बघा, आता पाणी सुद्धा गरम झालेले आहे. आता मी हे खाली काढून घेते. आणि ह्यामध्ये ना आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ चांगलंसं मळून घ्यायचं आहे. गरम पाण्यातच आहे ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. पाणी गरम असते त्यामुळं आपण चमच्याच्या सहाय्याने आहे ना आपल्याला सगळं पीठ आहे ना एकसारखंच सगळं करून घ्यायचं आहे हा पाण्यामध्ये. अगोदर असं गरम पाणी घालून सगळं एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हाताने मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं. हे बघा, आता थोडंसं सगळं आपण आहे ना एकसारखंच करून घेतलेले आहे. आता आपण हाताने आहे ना चांगलंसं पीठ आपण मळून घेऊया. हे बघा, आता आपण चांगलंच आहे ना तर पीठ मळून घेतलेले आहे. बघू शकताय आपण थालीपीठला वगैरे कसं पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ना एक अर्धा तासासाठी आपण हे बाजूला ठेवायचं आहे. आपल्याला चांगलंच आहे ना पीठ मुरायला पाहिजे. तर आता आपण वडीसाठी तर पीठ मळून ठेवलेलंच आहे. आता आपण आहे ना चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि इकडे आपण एक मातीचं भांडं घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना आपण तेल घालूया. तेल घालते आणि तेल आहे ना आपल्याला चांगलंसं गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये आहे ना लसूण घालूया. आपण इकडे लसूण बारीक करून घेतलं ना ते घालायचं आहे आणि चांगलंसं आपल्याला लसूण आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसणाचं फोडणी दिलं ना चिकनला अजून फार आहे ना चव उतरते, त्यामुळे आपण आहे ना चिकन शिजवून घेताना लसणाचंच फोडणी द्यायचं. तर ह्यामध्ये घालूया आपण हळद पावडर घालूया. आपले देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. मीठ घालते, मस्त कलर येतो. चांगलंसं आपल्याला असं परतून घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये घालूया चिकन. चांगलंसं आपण आहे ना सगळं खालीवर करून घेऊया. परतायला पाहिजे सगळं एकसारखंच आहे ना परतून घेतलं ना म्हणजे एकसारखं चांगलंसं चिकन शिजतोय.
आपण असंच आहे ना एक 2-3 मिनिटं चांगलं असं परतून घेऊया. हे बघा आता आपण चांगलं असं आहे ना सगळं असं एकजीव करून घेतलेले आहे. बघू शकताय पूर्ण असं हळद मीठमध्ये आहे ना तेलामध्ये चांगलं असं हे परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना ह्याच्यावरती आपण एक ताट ठेवूया. ताटावरती ना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला आहे ना आता लगेच पाणी घालायचं नाही, पाणी गरम झाल्यावरच घालायचं. आपण चिकनमध्ये मीठ घातल्यामुळे ना चिकनला पाणी सुटते आणि हे पाणी गरम झालं की मगच आपण घालूया. हे बघा बराच वेळ झालेला आहे. आता आपण चिकनला पाणी वगैरे सुटले का नाही बघूया. हे बघा आता ताटात पण ताटामधलं पाणी सुद्धा आहे ना चांगलंसं गरम झालेले आहे. हे बघा चिकनला पण पाणी चांगलंसं सुटलेले आहे. हे पाणी ना आपण चिकनमध्येच घालूया आणि चिकन आहे ना आपण कितीपर्यंत शिजले बघूया. चांगलंसं पाणी पण सुटलं होतं. हे बघा आता चांगलंसं चिकन शिजलेलं आहे. असंच आपल्याला आहे ना हे शिजून घ्यायचंय. आपण अगोदर पाणी वगैरे काहीच घातलं नव्हतं, त्याच पाण्यामध्ये ना चांगलंसं हे शिजलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेला आपल्या डंकावर कुटलेला आपल्या घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण येतो आणि कलर सुद्धा चांगला येतोय आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थाला मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण या मसाल्याला काय होत नाही. चिनी मातीच्या भर नाही तर काचेच्या भरून ठेवायचं. आणि गावाकडची टेस्ट तुम्हाला टेस्ट बघायचं असेल तर गावाकडची टेस्ट मसाले तुम्ही पण घेऊन बघा, तुम्हाला पण हे मसाला नक्की आवडेल. उपलब्ध आहे तोपर्यंत ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. हेच आपण मसाला ना इथं घालूया. आता मसाला घालते. आज आपण फोडणी वगैरे काहीच देणार नाही, असंच आपण डायरेक्ट आहे ना यामध्ये मसाला घालणार आहोत. असं आपण केलं ना खूप छान टेस्ट येतोय. वा सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया. तर आता आपण इकडं मसाला सगळं वाटून घेतलं होतं ना ते घालूया पाट्यावरती आणि चांगलंच आपण हे चिकनमध्ये आहे ना एकजीव करून घेऊया. आपण आहे ना चिकन शिजवून घेताना मीठ घातलेलेच आहे, त्यामुळे आता आपण मीठ घालणार नाही. आणि एक 5-10 मिनिटं आहे ना आपण चांगलंसं उकळ्या काढून घेऊया, म्हणजे चांगलंसं शिजल. हे आता 5-10 मिनिटं झालेले आहे. आता चिकन रस्सा चांगलंसं शिजलेले आहे. तर तुम्ही बघू शकता चांगलं शिजत आहे आणि तरी पण बघा चांगलंसं आलेले आहे आणि चिकन सुद्धा मस्त शिजलेले आहे. आता आपण काय करूया, आपण हे काढून आहे ना आपण इथं बाजूच्या चुलीवरती ठेवूया. आणि मातीचं भांडं असल्यामुळं ना आपण उतरून ठेवलं तरी पण शिजत राहते. आणि इकडे आपण दुसरं कढई ठेवूया आणि ह्यामध्ये आहे ना आपल्याला वडी तळण्यासाठी आहे ना आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालते आणि चांगलंसं आपण तेल गरम करून घेऊया. हे बघा आता अर्धा तास झालेले आहे. आता आपण पीठ मुरले का नाही बघूया. हे बघा आता पीठ चांगलं असं आहे ना मऊ झालेले आहे. मस्त असं पीठ आहे ना पूर्ण मौसूद असं पीठ तयार झालेले आहे, बघू शकताय. असंच आपल्याला वडीसाठी आहे ना पीठ पाहिजे. आता आपण काय करूया, ह्यातला आपण एक 4 गोळा तयार करून घेऊया अगोदर.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण पुरीला कसं गोळा तयार करून होतो ना त्या पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, आता आपण ह्या पद्धतीने इथं गोळा तयार करून घेतलेले आहे. आता पीठ आहे ना ह्याच्यावरती आपण परत झाकण लावूया आणि इकडे आपण इथं कागद घेतलेले आहे, तर आपण ह्याच्यावरती ना पाणी लावून घेऊया थोडंसं आणि एक गोळा घेऊया आपण आणि हे गोळा आहे ना आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि थोडंसं ना हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असं आपल्याला चांगलंसं थापून घ्यायचं, असं दाबून दाबून आहे ना असं आपल्याला मोठं करायचं आहे. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलंसं असं आपण थापून घेतलेले आहे, बघू शकताय. बघा, असं आपण हातावर घेतलं ना असं चांगलं असं निघायला पाहिजे, त्यामुळं असं आपण ह्याच्यावरती केलेले आहे. आता आपण असंच ठेवूया. अजून आहे ना आपण एकदमच एक चार करून घेते, म्हणजे तळायला बरं पडते. दुसरा गोळा घेऊन आहे ना आपल्याला चांगलं असं थापून घ्यायचं. सगळी बाजूनं चांगलं असं आपल्याला थापला गेला पाहिजे, मग गोलाकार होतो. थोडंसं आपल्याला आहे ना जाडच करायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं तर सगळी बाजूनं मी थापून घेतलेले आहे. एकदम चार करून घेते आणि चार झाले की आपण तळून घेऊया. तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं, चांगलं असं थापून घ्यायचं. हे बघा, आता आपण चार थापून घेतलेले आहे. आता इकडं चुलीवरती तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण आहे ना असं हातावर हे काढून घेऊया, पटकन निघतोय. आपण पाणी लावून आहे ना थापून घेतल्यामुळं. आणि खालचं बाजू असतंय ना ते खाली सोडायचं तेलामध्ये आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं. आणि असं आपल्याला ना वरती असं तेल सोडायचं, म्हणजे बघा टम्म असं आहे ना पुरीसारखं चांगलं असं फुगला जातो. आणि आपण आहे एक 15 सेकंद खालचं बाजू आपण चांगलं असं परतून घ्यायचं, मगच आपल्याला हे पलटी करून आहे ना तळून घ्यायचं. हे बघा, मस्त फुगलेले आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, आता हे भाजलेले आहे, तळलेले आहे. आता आपण हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं आहे ना तळून घ्यायचं आहे. मस्त असं कुरकुरीत व्हायला पाहिजे असं आपल्याला हे तळून घ्यायचं. पूर्ण असं आहे ना लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. ह्याला काही जास्त वेळ पण लागत नाही. हे पटापट तेल गरम झालं की पटकन आहे ना तळला जातो. हे बघा, मस्त तळलेले आहे, बघू शकताय. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. मस्त टम्म असं फुगलेले आहे, कडेपर्यंत तुम्ही बघू शकता चांगलं असं आहे ना फुगलेले आहे. असं आपल्याला पूर्ण आहे ना तेल नितळून घ्यायचं आणि इकडं ताटामध्ये काढून घेते आणि दुसरं आपण आहे ना तेलामध्ये सोडूया.
हे बघा, असं चांगलं असं आहे ना कागदमधलं आपल्याला काढून घ्यायचं. असं सावकाश आहे ना तेलामध्ये सोडायचं आणि तेलामध्ये सोडले की आपल्याला असं वरती आहे ना ह्याच्यावरती तेल सोडायचं, म्हणजे पटकन आहे ना फुगून असं वरती येतोय. हे बघा, तेल सोडल्यामुळं चांगलं सगळं कडेपर्यंत आहे ना फुगला जातो. आणि ह्याला काय आपण कोंबडी वडीला भाजणी वगैरे केलं नाही काय नाही, डायरेक्ट आपण पीठ करून आहे ना पीठ घेऊन हे वडी कोंबडी वड्या तळून घेतोय. हे बघा, आता आपण हे सुद्धा चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचंय. बघू शकते सगळं चांगलं असं फुगलेले आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने आहे ना सगळं करून घ्यायचं, तळून घ्यायचं. हे बघा, आता आपण 4 तर तळून घेतलेले आहे. आता मी दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते. त्याच पद्धतीने आपण आहे ना पाणी वगैरे लावून घेतलेले आहे. असं आपण गोळा सुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला असं सगळं बाजूने आहे ना असं थापून घ्यायचं. बघा, आता आपण ह्या पद्धतीने आहे ना सगळी बाजून असं आपण थापून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं, मध्ये ना असं आपण गोल पाडायचं. हे बघा, अजून एक तुम्हाला मी दाखवते. सगळी बाजून एकसारखंच थापून घ्यायचं, चांगलं असं येतोय. आपण धपाटे वगैरे थापून कसं घेतो ना, खाली पाणी वगैरे लावून त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा चांगलं असं थापून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही काय नाही, चांगलं असं थापला जातो. बघा, मध्येच असं आपल्याला हे करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडते. चांगलं असं आपल्याला तळून घ्यायचं. ह्याला पण आहे ना सगळी बाजून असं तेल सोडायचं. मस्त हे पण आहे ना फुगायला पाहिजे. आता पलटी करून घेते. आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं फुगलेले आहे. चांगलं असं आपल्याला आहे ना तळून घ्यायचं आहे. आता हे पण काढून घेते. पूर्ण असं आपल्याला ना तेल नितळून घ्यायचं आणि आपण दुसरे एक तेलामध्ये सोडूया ह्याच पद्धतीने केलेला. हे पण आहे ना तुम्हाला मी तळून दाखवते.
हे बघा आता सगळी बाजून आहे ना चांगलं असं आहे ना असं फुगायला पाहिजे. पलटी करून घेते. हे बघा सगळी बाजून आहे ना मस्त असं फुगलेले आहे. असं आपण ह्या पद्धतीने करून घेतलं ना चांगलं असं फुगतोय आणि मस्त असं लालसर होईपर्यंत ना आपल्याला तळून घ्यायचं. किती छान दिसतोय वड्या, पूर्ण असं तळला गेलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं वड्या तळून घ्यायचं आहे. आता मस्त आहे ना चिकन वड्या आणि इकडे चिकन रस्सा तयार झालेले आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. अगोदर मी रस्सा घेते. आता मस्त आहे ना तरीदार असं हे चिकन रस्सा तयार आहे. आता आपण इकडे प्लेटमध्ये घेऊया. मस्तच झालेले आहे, मस्त तरी पण आलेले आहे. मग आता इकडे प्लेटमध्ये घेतलेले आहे. आता आपण इकडे घेऊया चिकन वड्या आणि इकडे कांदा लिंबू पण घेतलेले आहे. आणि मी आता आहे ना दोन प्रकारचे वड्या करून घेतलेले आहे. हे एक प्रकारचे करून घेतलेले आहे आणि ह्या प्रकारचं पण आहे ना मी तर वड्या तयार करून घेतलेले आहे. बघू शकताय. हे बघा आता ताट तयार आहे खाण्यासाठी. आता ताट तर तयार झालेले आहे. तर तुमच्या दादांना ना आपण जेवायला देऊया. हे घ्या हो. आणि कोंबडी वडे आणि कोंबडी रस्सा कसा झाला सांगा.
हो तर मंडळी आता मी हे जेवायला घेणारच आहे, कारण आपल्याला बी दम निघणार. आता हे सगळं लाल भडक असं हे रस्सा बघून आणि हे वडा बघून, हे कोंबडी वडा आहे हो, त्यामुळं कसं कोंबडी वडा वाढायलाच लागते बघा, त्याशिवाय मजा नाही जीवनात, होय की नाही?
होय.
पण मंडळी हे खाण्या अगोदर का नाही आपला महत्त्वाच्या आजच्या व्हिडिओमधला प्रश्न काय ते आता मी तुम्हाला सांगतो बघा. तर मंडळी प्रश्न आहे का, सगळ्यात पहिल्यांदा चिकन शिजल्यानंतर तुमच्या वहिनींनी ह्या चिकन हंडीमध्ये नेमकं काय वापरलं, नेमकं काय घातलं, त्याचं सगळ्यात पहिल्यांदा बरोबर उत्तर देईल त्याला का नाही आपल्याकडून असणार आहे गावाकडची टेस्टचा हा मसाला एकदम घरपोच. चला त्यामुळं पटपट का नाही व्हिडिओ व्यवस्थित बघितला असेलच, सगळ्यात पहिल्यांदा कमेंट तुमची पडेल ह्याची काळजी घ्या आणि जिंका आपले गावाकडची टेस्ट मसाला. चला मंडळी आता प्रश्न तर कळलाय, उत्तर बी तुम्ही देणारच आहे. आता आपण इकडं ताव मारायला सुरुवात करणार आहे, कारण हे आहे चिकन वडे. चिकन वडे वाढल्याशिवाय आपल्याला चैन नाही पडत. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगा वहिनींची ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. टम्म फुगलेला पुरी, लाल भडक रस्सा आणि हे कोंबडी आता चालू करतो बघा लगेच खायला.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.